देवेंद्र फडणवीस तुम्ही केव्हाही निवडणूक घ्या आम्ही तयार आहोत असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलंय काही शेतकऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा झाली असून आंदोलनाविषयी चर्चा झाली आहे आणि आरक्षणावर चर्चा झाली आहे माझी आरक्षणाची मागणी आहे त्यांच्या मनात काय आहे माहीत नाही मला संघर्ष करावा लागला तरी चालेल मी संघर्ष करणार आणि त्यांना शब्द दिलाय ते कृषी मंत्री आहेत त्यांनी चांगलं काम शेतकऱ्यांविषयी केलंय तर कौतुक करायला आणि अभिनंदन करायला काय हरकत आहे आरक्षणावर ही चर्चा झाली आहे कोणी चर्चांना आलं तरी माझा आरक्षणाचा सुरूच असतो मराठा आणि एकच असून कोणी आलं तरी मी मराठ्यांच्या बाजूने बोलल्याशिवाय सोडत नाही तर आज बैठक परळीत होणार असून सगळे मराठे बैठकीला येणार आहेत मराठा घरी बसणार नाही लोक येणार शंभर टक्के येणार मी मराठ्यांकडून आहे तर इथं कोणीच येऊ शकत नाही अंतरवालीनी येणारा पाहुणा असतो आमच्या विरुद्ध बोलणारे पण येऊन गेले त्यांचं काय आहे हे माहीत नाही पण आम्हाला त्यांच्या सारखी तयारी करायची गरज नाही आमच्याकडे आयत मतदान आहे तर त्यांनी केव्हाही निवडणुका घेऊ द्या आमचं लढाईचं ठरलं की के आम्ही केव्हाही तयार असू आमचं ठरलंय त्यांनी सकाळी निवडणुका घ्या आम्ही तयार आहोत आम्ही रेडी आहोत फडणवीस साहेबांना सांगा आम्ही रेडी आहोत टाईट आहोत हाच देवेंद्र फडणवीस यांचा ट्रॅप आहे त्यांनी सगळे लोक फोडायला लावले असून त्यांनी संघटना फोडल्यात ज्यांना मराठ्यांची गरज नाहीये तेच आमदार बोलतात भाजपातले मराठा काही आमदार जाती विरुद्ध कधीच बोलणार नाहीत पण वेळ आली की जे मराठा विरुद्ध बोलतात त्यांना मराठा समाज वेळ आल्यावर सरळ करतील त्यांना सोडणार नाहीत तर ज्यांचे प्रमाणपत्र निघालेत तो डोळ्यांनी बघतोय आपल्या लेकरांचं भविष्य बघतोय मराठा आता त्यांच्या लेकरांच्या भविष्याच्या बाजूने बोलायला लागलाय पक्षाच्या बाजूने नाही त्यामुळे घोडी त्यामुळे घोडगी बैठकीला येतोय आम्ही या माध्यमातून चर्चा करतोय या काही सभा नाहीत ग्राउंड भरलं पाहिजे सगळे मराठे सध्या लेकरांच्या बाजूने आहेत सत्तर वर्षांपासून मोठा झालाय त्यांच्या बाजूने फक्त आमदार आणि नेते बोलतात मराठा नाही जे पक्षावर आणि नेत्यांवर ने जास्त प्रेम करतात ते मराठ्यांच्या विरुद्ध बोलतात मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटला की मी इतर समाजाच्या प्रश्नांसाठी लढणार असून जेव्हा मी एकटा होतो आता सर्व सोबत आलेत आता त्या समाजाचे किती येतात हे मोजतो मोजत नाही तर हा माझा आरक्षणाचा ज्वलंत प्रश्न आहे एकदा लढा उभा केला तर मी सोडत नाही समोरून कुणी असो असं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केलंय मी होतच होती आणि ते आले वाजलेले किती असतात सांगते तीन वाजले असते नांदाजी पाहुणे तीन तीन वाजले असते टेकलो एकवीस एक मिनिट चर्चा झाली बावीस मिनिट माझं पुढे होतो आले म्हणले लगेच कारण काय मी पुन्हा पुन्हा सांगतो येऊ शकतो हो, सगळ्या राजकीय पक्षांनी आपले गणित मांडायला सुरुवात केलेली आहे कोण कुणासोबत जाईल किती जागा राहतील याच्यात बराच गदारोळ सुरू झालेला परंतु तुमची महत्वाची भूमिका विधानसभामध्ये असणार त्यामुळे चे आपले पत्ते कुणीच खोलायला तयार नाही काय त्याच्याकडे बघतोय काय नवीन आघाडी होऊ शकते शरद पवार आणि एकनाथ शिंदे यांच्याबद्दल राजकीय चर्चा सुरू झाली तर तुम्ही आपण तयारी दिसत नाही का तुम्हाला तयारी करायची गरज नाही ते एक चांगलं एकत्रित येतील अशा पद्धतीचे संकेत आहेत मला नाही त्यातलं माहीत पण आपला जे प्रश्न विचारला तुम्ही तुमची तयारी करता आमजवळ काय आहेत मतदान हा मला काय तयारी करायची त्याची गरज नाही पडत बरोबर निवडणूक ठेवून द्या यांनी उद्या म्हणून द्या सकाळी आम्हाला काय लढायचं जर ठरलं तर आम्ही बैठक घेणार पाडायचं ठरलं तरी त्याच बैठकीत निर्णय होणारे आम्हाला काय लढायचं ठरलं तर न फॉर्म भरायचं आणि पाडायचं ठरलं मग तर टेन्शनच नाही मग तर कार्यक्रमच पण आम्ही रेडीच होत रेडी, रेडी कोण नसतं की ज्याचं मतदान एक गठा नाही आमचा मराठा संप सगळ्या एक दहा बारा टक्के सोडून दिलेला आहे ते होणारच नाही त्यांना पहिल्यापासून मराठा एक होऊ द्यायचा आणि त्याच लोकांनी खरं मराठ्याला आतापर्यंत एक होऊन दिलेलं नाही गरीबाची जाण नाही त्यांना गरीबातील त्यांना वाटत नाही त्यामुळे आमचे गरीब एक झाले आम्ही ठरवलेलं आहे पक्क ज्या दिवशी ते निवडणूक जाहीर करतील आम्ही दोन्ही बाजून तयार फक्त बैठक घ्यायची पाडायचे का उभा करायचे आम्हाला काय लोडे आम्हाला काय लोडे उद्या आम्ही मागच सांगितलेले आपले कागदपत्र तयार ठेवा निवडणूक फॉर्म भरायची उद्या त्याला कॅन्सल झालं तुमच्या वायल जाते जाऊ दे गेले पैसे वाया कागदपत्र काढले जाऊ द्या वायला पण रेडी राहा काय मला समानात नको वाचकून निवडणूक ठरली वाहतान कागदपत्र कावा काढून काय करू आपल्या आधीच काढून ठरवून काय फरक पडा द्या ज्यांना जाण त्यातून एक दिला जाईल बाकीच्या कागद रद्द होतील जर ठरलं तर आम्ही रेडी येत काही अडचण नाही खडून साहेब म्हणता येत आम्ही रेडी प्रवीण दरेडकरांनी तुमच्यावर टीका केली प्रवीण दरेकरांनी तुमच्या टीकाशी केली मराठा समाजाची <coughs> मालमत्ता आहे का नव्हतं थांबवा नाही तर मराठा समाज तुमच्या विरुद्ध उभे करू प्रवीण दरेकर आता आणखीन कोण करायचं राहिले फोन करायचं राहिले उभा हम्म ते ट्रॅप आहे देवेंद्र फडणवीस रचलेला ट्रॅप आहे सगळे आमदार हे मोठे लोक जे बोलतात ना यांना गरीब मोठा होऊ वाटत नाही गरीब मराठा उभा करायचं राहिले काय म्हणा सगळेच उभा केलं सगळ्या संघटना फोड्यात सगळं काही काही समन्वय फोडलेत आणि खरं आले काय सगळे मराठ्याचे काही आमदार तुमच्यातले बोलायला लागले की ज्यांना मराठ्यांच्या गरीबाची गरज नाही असाच मराठ्याचा आमदार बोलायला लागला भाजपचा ज्याला गोर गरीब मराठीची गरज नाही त्याला तेव त्याचे पोहर मोठे करायचे त्याला मालमत्ता कामवायची त्याला पक्ष मोठा करायचा आणि नेता मोठा करायचा एवढेच आमदार फक्त आमच्या विरोधात बोलते भाजपमधले काही आमदार मेले तरी बोलू शकत नाही तरी नाही बोलू शकत त्यांनी मारून बी टाकलं देवेंद्र फडणवीस तरी नाही बोलू शकत जातीच्या विरोधात आणि आंदोलनाच्या विरोधात ते बोलूच शकत नाही कारण त्यांना दिसतंय काही झालं तरी आपण आज आमदार होतो उद्या होतो नाही व्हायचो ही आंदोलन असतं नसतं तरी पाडापडी होतच होतीच हे आंदोलन नव्हतं का तवा पडले नाही का मग आंदोलन हे पाडापडी होत असते म्हणजे ते बोलतात म्हणून सांगतो बरं तुम्ही तुम्हाला मी मागच सांगितलं होतं तुम्ही गेल्यावर लय जण येतात म्हणून मीडिया गेली की लय दनादनी इकडे लय मोठे येते तुम्हाला मागे सांगितलं होतं तेच सांगते की शेवटी समाजाचं कल्याण व्हायला लागले ना आम्हाला दबाव वाटला तरी आम्ही नाही बोलणार जातीचे वर कारण गरीबाचे लेकर मोठे व्हायला लागले आणि ज्याला स्वतःची प्रॉपर्टी सांभाळायची पहिल्यांदी पात्रा बी नव्हता त्याच्या घरावर नंतर खूप श्रीमंत झाला प्रॉपर्टी सांभाळायची मेतान पक्ष सांभाळायचा जात मेली तरी चाल असेच लोक फक्त बोलते कोणताही मराठा समाज उभा राहणार नाही हा आंदोलनाच्या उभा राहत विरोधात कोणचाच राहणार नाही उलट वेळ यावद्या म्हणा मराठीत तुम्हाला कसं कर सरळ करतात बघा फक्त वेळ यावद्या शेवटच्या पृष्कांची लाट आहे गरीबांची लाट आहे काय या गरीबांचं म्हणणं नेमकं त्यांना परिवर्तन कशासाठी हवं ज्याचे प्रमाणपत्र निघाले तो डोळ्याने बघतो त्याचा मुलगा लागला मुलगी लागली कोणी नोकरीला ला, लागलं कुणी ऍडमिशनला लागलं काही काहीचे ऍडमिशन होत नव्हते ते व्हायला लागले अनेक अनेक फायदे झाले ते समजा यांचं प्रमाणपत्र निघाल येणे ऐकलं गेला वाटतं मला आपलं हे निघा त्याच्यासारखं आपल्याही लेकराच होईल म्हणजे मराठा आता परिवर्तनाच्या दिशेनं निघा त्याच्या लेकराच्या भविष्याच्या बाजूने बोलायला लागला पक्षाच्या नेत्याच्या बाजूने पक्षाच्या बाजून बोलायला लागला आपली जात आपले लेकरं मोठी होतील आपलं कुल मोठं झालं पाहिजे आपल्याला अं ज्याच्यावर आपले, आपले संसाराची भिस्त आहे तो मुलगा किंवा ती मुलगीच आता मोठी झाली पाहिजे तिचा पाया भक्कम झाला पाहिजे हे माझ्या मराठीने मनामनात कोरलं त्यामुळं घोंगडी बैठकीला मराठी येते घरी बसत नाहीत कारण प्रत्येकाला असे एवढी संधी आता आरक्षण घ्यायला राजकीय नेते कोण बोलाव आपलं लेकरू मोठ होणार होणारे ती संधी चालली संधी पाच वर्षाला याला संधी देण्यापेक्षा आपलं लेकरू का मारायचं हे प्रत्येक मराठ्याला वाटायला लागलं आणि ती घोंगडी बैठक आहे ती काय सभा नाहीये तिथं पंधरा जण असले तरी ती सभा बैठक होती ती घोंगडी बैठक आहे ती काय सभा नाही म्हणून ते भरलंच पाहिजे किंवा एखादं ग्राउंड किंवा एखादं मंगल नाही शंभर असले तरी बैठक सुरू एक लाख असली तरी ती बैठक सुरू बैठक आम्ही चर्चा करतो आरक्षणावर पण मराठ्यांचं मनातून काळजात मन सांगतो मी तुम्हाला सगळ्या मराठ्यांचं सध्या लेकराच्याच बाजूनं ओढणं चालू आहे त्याच्या लक्षात आलं शेजारच्या पोराला प्रमाणपत्र मिळाले त्याला अमुक फायदे झाले आपल्याला उद्या मिळालं तर आपल्या सुद्धा लेकराचं असंच चालव म्हणून मी आता सत्तर वर्षापासून मोठा आप करू आपले नियकरण जात मोठी करू हे मराठीने मनात पक्क घेतलं कोणीही बोलत नाही त्यांच्या बाजूने फक्त कोण बोलतंय मी सांगतो तुम्हाला आमदार मंत्री त्यांनी चार पाच जण केलेले जिल्हा परिषद सदस्य मोठा केलेले आणि काही जण काम घेत कारण इकडून त्याच तळतळ इकडेच त्यालाही वाटतंय जरी त्याने काम दिलं असलं आपल्याला दिलं असलं आरक्षण लेकर लागेल ना आपल्या ते नाही बोलत ते बोलत नाही शेवटी जातीचा कळकळा कर, त्यांना आहे नेत्याचा पण आता ती तोडका आहे तोकडा एकदम ते लय शिरेस नाही घेत आता खाली ते जेवढे मराठी आहेत आमदार मंत्री सोडून ते म्हणतात उगा जातीच्या विरोधात नाही जायचं पुढं आपल्यालाही पडा लागेल मग जिल्हा परिषदला पडायला लागेल पंचायत समितीला पडा लागल ते नाही बोलत जास्त कोण बोलतोय ते जे जास्त नेत्यावर प्रेम करतात पक्षावर प्रेम करतात तेच आमदार फक्त बोलतात मंत्री बोलतात बाकीच्या आमदार बोलत नाहीत आणि बाकी कोणीही बोलत नाहीत जातीच्या विरोधात बोलणार बी नाही त्यांना हीच जातीचं कळत हे आमदार फक्त थोडे आहेत बाकी कोणी बोलत नाही पाटील या निवडणुकीमध्ये सोशल इंजिनिअरिंग साठी सगळे मोठे नेते प्रयत्न करतात सोशल इंजिनिअरिंग म्हणजे सगळ्या तळागाळातील समाजाला सोबत <laughs> तुम्ही धनगर आरक्षणाबद्दल शब्द दिलेला आहे तुम्ही मुस्लिम आरक्षणाला शब्द दिलेला आहे मराठा आरक्षण झालं विषय झालं त्यांच्यासाठी लढा उभा त्यांचा रिस्पॉन्स वाटतो या सगळ्या वाटणार आंदोलन नाही करत माझा मराठा समाज आधी मी एकटा होतो नंतर आम्ही पाच पंचवीस जण होतो दीड दोन वर्ष दीड दोन वर्ष कवा जात एवढेच बैठक किती वाढवायचा प्रयत्न केला तरी वाढत नसेल मी लढत राहिलो लगातार तसंच ते समोरून किती येणार आहेत मुस्लिम धनगर बांधव किंवा बंजार बांधव लिंगात बांधवाचा आरक्षणाचा प्रश्न आहे कायकाडी समाजाचा आहे वड्र समाजाचा आहे महादेव कोळी समाजाचा आहे अर्ध्या आदिवासी समाजाचा आहे मी लढणार आहे माझा हे ज्वलंत प्रश्न आहे मराठा आरक्षणाचा हे संपला की मी लढणार आहे किती येते हे मोजत नसते आंदोलनात आंदोलनात कधीच मोजायची नसते संख्या आपलं प्रामाणिकपणा आपण लढायचं ऑटोमॅटिक माया फुटती लोक उभा राहतात आपल्या लेकराच्या भविष्यासाठी लढायला लागलेत आपण गेलं पाहिजे लोकांना मनाने वाटतं आणि मला मात्र गावखेड्यात खालच्या स्तरावर मी जातीवाद करत नाही कधी केला नाही वरच्या केला नाही फक्त नेते सोडित नाही त्यांच्याही सोडत नाही आमचे सोडित नाही कोणी सोडत नाही धन्यवाद